यंदा चांगल्या पाऊसमानाचा अंदाज आहे. अशा या वातावरणामध्ये सीताफळाचे अधिक आणि चांगले उत्पादन मिळणे अपेक्षित आहे. मात्र त्यासाठी बहार धरण्यापूर्वी आणि धरताना बागेचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक ठरते. परिणामी फळांची काढणी ऑक्टोबर ते सप्टेंबर महिन्यात लवकर होऊन दर्जेदार फळे मिळतात व बाजारभाव देखील चांगला मिळतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. चला तर पाहूया सीताफळ बागेतील छाटणी पश्चात व्यवस्थापन. जुन्या व वाळलेल्या फांद्या, अनावश्यक आणि दाटी करणाऱ्या फांद्या काढून टाकून झाडाचा मध्यभाग मोकळा राहील अशी छाटणी करावी. यामुळे झाडास भरपूर सूर्यप्रकाश मिळेल. झाडाची खोडे दोन ते अडीच फुटापर्यंत मोकळी करावीत व त्यावर बोर्डो पेस्ट लावावी. बागेत खेळती हवा आणि स्वच्छ सूर्यप्रकाश राहिल्याने दर्जेदार व वजनदार फळे मिळतात. तसेच कीड व रोगाचा प्रादुर्भाव कमी राहतो. छाटणीनंतर बागेत आवश्यक सेंद्रिय व रासायनिक खतमात्रा द्यावी. पाच वर्ष पूर्ण वाढलेल्या प्रत्येकी झाडास पन्नास किलो शेणखत आणि दोनशे पन्नास ग्रॅम नत्र, एकशे पंचवीस ग्रॅम स्फुरद व एकशे पंचवीस ग्रॅम पालाश या प्रमाणात खते द्यावे. संपूर्ण शेतखत जमिनीत चांगले मिसळून द्यावे. संपूर्ण स्फुरद आणि पालाश व अर्धे नत्र खोडापासून दूर फांद्यांच्या परिघाखाली रिंगण करून द्यावे. खते दिल्यानंतर ती मातीने झाकावी व पाणी द्यावे. नत्राची उर्वरित मात्रा एक महिन्याने द्यावी व त्यानंतर बागेस हलके पाणी द्यावे. छाटणीनंतर झाडास पालवी येते व फुले निघतात. अशा वेळी पाणी दिल्यास बागेत आर्द्रता वाढून फळधारणा वाढते. परागीकरणासाठी मधमाशांच्या पेट्या बागेत ठेवल्यासही फळधारणा वाढते. चला तर पाहूया सीताफळ बागेचे पाणी व्यवस्थापन. सीताफळास सूक्ष्म फळ निर्मिती, फळधारणा आणि फळांच्या वाढीच्या अवस्थेत जून जुलै ते सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये पाण्याची गरज भासते. सुरुवातीच्या काळात बागेस हलक्या जमिनीमध्ये पाच ते सहा दिवसांनी, मध्यम जमिनीमध्ये आठ ते वीस दिवसांनी आणि भारी जमिनीमध्ये दहा ते बारा दिवसांनी पाणी द्यावे. ठिबक सिंचनाचा वापर केल्यास पाण्याची बचत होऊन उत्पादन व दर्जामध्ये वाढ होते. चला तर पाहूया सीताफळ बागेमध्ये काय स्वच्छता ठेवावी. रोग व्यवस्थापनासाठी बागेतील स्वच्छता महत्वाची आहे. छाटणी करताना झाडावर शिल्लक राहिलेली रोगट फळे, फांद्या पाने छाटून छाटणीनंतर सर्व रोगट अवशेष गोळा करून जाळून टाकावीत. बागेतील तण, बांधावरील गवत आणि लहान झुडपे उदाहरणार्थ ग्लिसरडिया, जास्वंद इत्यादी वाढू देऊ नयेत. बागेशेजारी भेंडी आणि कपाशी ही पिके घेऊ नयेत, कारण या पिकावर पिठ्या ढेकूण कीड मोठ्या प्रमाणात वाढते. सिंचनापूर्वी झाडाभोवती वाफे करून सेंद्रिय व रासायनिक खतांचा हप्ता द्यावा. यामुळे झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चला तर पाहूया बहार धरल्यानंतर काय व्यवस्थापन करावे. नवीन फूट फुटण्यापूर्वी फांद्या आणि खोडावर बोर्डो मिश्रण एक टक्का किंवा क्लोरोपायरिफॉस एक पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. सूत्रकृमी नियंत्रणासाठी झाडाभोवती झेंडू सारखी सापळा पिके लावावीत. झाडावर कळ्या लागल्यानंतर कार्बेन्डाझिम एक ग्रॅम अधिक सर्फेक्टंट एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. फळ धारणेनंतर बोर्डो मिश्रण एक टक्का किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्रवाही दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. गरजेनुसार पुढील तीन ते चार फवारण्या पंधरा दिवसाच्या अंतराने कराव्यात. पावसाळ्यात बागेत पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. पिठ्या ढेकणाचे प्रमाण जास्त असल्यास ब्ल्युप्रोफॅझिन दोन मिली अधिक फिश ऑइल रेझिन सोप अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून पंधरा दिवसांनी दोन वेळा फवारावे. फळमाशी नियंत्रणासाठी बागेत प्रति हेक्टरी मिथिल युजेनॉलयुक्त दहा सापळे लावावेत. धन्यवाद.